नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती आहे का मराठी patrakar divas केव्हा आणि का साजरा केला जातो? वृत्तपत्राचे जनक व आद्य पत्रकार Balshastri Jambhekar यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी दर्पण हे पाक्षिक सुरू करून मराठी वृत्तपत्राची मुहूर्तमेढ रोवली होती. दर्पण हे सुरुवातीला पाक्षिक होते, नंतर ते साप्ताहिक झाले. दर्पण हे पूर्णपणे मराठी वृत्तपत्र नव्हते, तर पेपरची लेफ्ट हँड साइड ही मराठीमध्ये असायची. त्याचे लिखाण Balshastri Jambhekar करायचे, तर राईट हँड साइड ही इंग्लिशमध्ये असायची. त्याचे लिखाण भाऊ महाजन करायचे. दर्पण साप्ताहिक अठराशे चाळीसला बंद पडल्यानंतर बाळशास्त्री जांभेकरांनी दिग्दर्शक हे मासिक सुरू केले. दिग्दर्शक हे मराठी भाषेतील पहिले मासिक होते. त्याद्वारे त्यांनी पाश्चिमात्य विज्ञानवादी विचारांचा प्रसार करायला सुरुवात केली. ज्या काळामध्ये लोकांना वर्तमानपत्र म्हणजे काय हे सुद्धा माहिती नव्हतं, त्या काळामध्ये बाळशास्त्री जांभेकरांनी वर्तमानपत्राची मुहूर्तमेढ रोवून तत्कालीन समाज जीवनामध्ये क्रांती घडवून आणण्याचा प्रयत्न केला होता. Balshastri Jambhekar हे समाजसुधारकांच्या पहिल्या पिढीचे Samajsudharak होय.